समाजानं एच I V ग्रस्त नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्याप्रती संवेदनशील राहण्याचं, त्यांच्या हक्कांचं रक्षण करून त्यांचा विकास करण्याचं आवाहन केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी केलं. एड्स प्रतिबंधासाठी लोकांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या उद्देशानं जागतिक एड्स दिवस आज पाळण्यात आला. यानिमित्त मध्य प्रदेशात इंदूर आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. एड्स प्रतिबंधासाठी तसंच एड्सग्रस्त नागरिकांचं जीवन सुधारण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं नड्डा म्हणाले. या वर्षीच्या एड्स दिनानिमित्त जागरूकता वाढवणं, उपचारासाठी अधिकारांवर आधारित दृष्टिकोनाला चालना देणं आणि एड्स झालेल्यांविरुद्धचा भेदभाव नष्ट करणं यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटना म्हणजे नाको एकोणीसशे ब्याण्णव पासून दरवर्षी एक डिसेंबर रोजी विश्व एड्स दिवस पाळत आहे. दोन हजार तीस सालापर्यंत एच I V एड्सचं निर्मूलन करण्याच्या जागतिक उद्दिष्टाच्या दिशेनं आव्हानं आणि प्रगती यांच्यासाठी सहयोग बळकट करण्याकरता ही मदत होते. वाशिममध्ये राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी एड्स विरोधी जनजागृतीसाठी विशेष उपक्रम राबवला. पोस्टर मेकिंग स्पर्धा आणि मानवी साखळीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी एड्सच्या संक्रमणाचे मार्ग, प्रतिबंधात्मक उपाय आणि एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण कायद्यावर आधारित संदेश दिला.